गुलाब चाफा अत्तर बित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही. गुलाब चाफा अत्तर बित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही. झाडे वेली हिरवळ डोंगर तुझ्या पुढे तर काहीच नाही. तुझे चुकून डोळे डबडबले असे वाटले होते तेव्हा, तुझे चुकून डोळे डबडबले असे वाटले होते तेव्हा, गंगा यमुना अथांग सागर तुझ्या पुढे तर काहीच नाही. गंगा यमुना अथांग सागर तुझ्या पुढे तर काहीच नाही. तुझी दाद नजरेतून मिळते हव्या कशाला शिट्ट्या टाळ्या. तुझी दाद नजरेतून मिळते हव्या कशाला शिट्ट्या टाळ्या. वा वा क्या बात मुकर्रर तुझ्या पुढे तर काहीच नाही. आणि कविता गजला लिहू तुझ्यावर की एखादी ओळ लिहू मी, कविता गजला लिहू तुझ्यावर की एखादी ओळ लिहू मी. झालो मी काहीही सादर, झालो मी काहीही सादर तुझ्या पुढे तर काहीच नाही. गुलाब चाफा अत्तर बित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही. आणि शेवटचा शेर की फक्त एवढा हक्क असावा अंतावरती, फक्त एवढा हक्क असावा अंतावरती, या श्वासांची माळ तुटावी मंचावरती.